तर नमस्कार मित्रांनो, मी आहे ऋतिक फणसेकर, तुमचे स्वागत करतोय आपल्या या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Rutik Phansekar Vlogs. तर मित्रांनो, आज हा फणसे गावातील दुर्गा मातेचं विसर्जन आणि आज सगळे ग्रामस्थ जमलेले आहेत आणि आज खूपच मोठी मिरवणूक, भव्य मिरवणूक असणार. पण बघूया आता पाऊस काय पाऊस धरलेला आहे आणि वाटत नाही आहे, पण आम्ही नाचणार आहोत. पण डीजेवर डीजे जो आणलाय आम्ही ना, त्याच्यावर काहीतरी ताडपत्री वगैरे असं काहीतरी टाकायला लागणार, त्याशिवाय आम्हाला काय नाचता पण येणार नाही आणि डीजे शिवाय मजाच तर येणार नाही जाण्यात. आणि तुम्ही पण बघा लास्टपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच बघा. तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि जी बाजूला बेल नोटिफिकेशन असते ती ऑलवर सेट करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला मिळतील. चला तर मग. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पावसाची सुरुवात झाली आणि बघूया आता काय होत. डीजेची सोय झालेली आहे, त्याच्यामुळे आता आम्हाला काय टेन्शन नाही, नक्कीच नाचणार. तर प्रसादी आता काढायला सुरुवात होणार आहे आणि इकडे रांगोळी काढायला सुरुवात. आज आज जो देवी विसर्जनाचा कार्यक्रम आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
प्रतिपादन म्हणजे आज नवमी पहिल्या दिवशीपासून उत्सव चांगल्याच झाला. नवरात्रोत्सव मंडळ हा एक एक नावाजलेलं मंडळ फणसे गावचं आहे आणि आजपर्यंत जेवढ्या वर्ष झाली तेवढ्या वर्षाप्रमाणे कधी कुठेही आमच्या मंडळामध्ये कुठलीही बातचीत न करता चांगल्या दर्जाचा कार्यक्रम करतात. दरवर्षी डबलवारी कार्यक्रम असतो आणि त्या चांगल्या पद्धतीने हाताळतात आणि जे मंडळाची पोरे आहेत ती चांगल्या पद्धतीने एक लेवलला ड्रेस घालून चांगलं काम करतात आणि गावाचं नाव उज्ज्वल करतात आणि ती देवी त्यांच्या पाठीशी असून ती आपली करून घेते. आतापर्यंत असा अनुभव आहे की ऋतिक फणसेकर तुम्ही हा अनुभव घेतला, आज तुम्ही यूट्यूबचे चॅनल कोणामार्फत करताय आणि तो करताय तर त्याला तुमच्या तुम्हाला माझ्याकडून या देवीला उदंड आयुष्य प्रतिसाद मिळावा अशी मी त्या देवीकडे प्रार्थना करतो. आणि जास्तीत जास्त तुम्ही हे यूट्यूब सर्च करून तुमचं नाव कमवा ऋतिक फणसेकर याचं आणि या गावोगाव जाऊन असंच करून प्रत्येकाला प्रत्येकाला यूट्यूबवर हाणा. आज खेड्याकडले लोक कधी यूट्यूबवर येत नव्हते, त्यांना तुम्ही हाणण्याचं काम करताय, त्यावेळी मी तुम्हाला धन्यवाद देतो.
Thank you. तर अशा पद्धतीने आपल्याला संतोष गावकर आमचे जे गावचे सरपंच आहेत त्यांनी आपल्याला मुलाखत दिली आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्याला विसर्जनाचा कार्यक्रम सुरुवात झाली. तर मित्रांनो, फळं कापून झालीत आणि आता हे फुटाणे बिटाणे सगळा काय नाही का आता ह्याचा मिश्र होणार आणि खूपच छान अशी प्रसादी होणार आहे.
हा मला ए बाबा, व्हिडिओ चालू आहे.
आणि हे बघा कोण आहे, मस्तच.
हा बघा बघा, विसर्जनाला या.
शिंदेकर.
बड्डे खाली ठेव. म्हणजे हा, म्हणजे आड कुशीक ठेव.
जाऊची नाही.
ए हा बरोबर, चल चल. ए, थांबा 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 ए थांबा ए. नाही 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 जाय.
क्लब में आया मैं तो मुझको रोकेगा कौन और काय को, मेरा मूड में डांस करेगा, किसी का डैडी से नहीं डरेगा, जिसको जो भी है करना वो कर लो, इधर ही मैं हूँ खड़ा पकड़ लो, घर पे जाके तुम गूगल कर लो, मेरे बारे में विकिपीडिया पे पढ़ लो।
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलाच असाल सगळे पावसात खूप नाचतायत आणि मी आणि पावसात करायला तर मजा येते आणि एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे हा आयफोन मध्ये आणि पावसात व्हिडिओ करताना. तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पाहतच असाल किती सगळे मजा करतायत आणि तसेच तुम्ही पण करू शकता आणि खूपच मजा आली आम्हाला आता. तर तुम्ही पण या कधीतरी आमच्या मिरवणुकीत आणि भेट द्या. चला तर मग.
तर मित्रांनो, आता थोड्या वेळासाठी थांबलो आम्ही, कारण की इकडे लाईट नाही आणि लाईटची सोय करतायत. हे बघा, लाईटचे हॅलोजन लावतायत आणि आज आमचा काही सेटअप झाला नव्हता, कारण की आम्हाला आम्हाला सातच्या आधी पोचवायची होती, पण आम्हाला खूपच वेळ झालाय. आता सगळे थांबले आहेत थोड्या वेळासाठी आणि
थोड्या वेळाने चालू होईल.
आता थोड्या वेळाने लगेच आम्ही चालू करू. हॅलोजन थोडा वेळ पेटत नाहीत, म्हणजे काहीतरी झालंय त्याचं. चला.
ए वायरी लक्ष ठेवा.
तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव वडापाव. तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव वडापाव. आता कुणाचं नाव? आला बाबूराव, आता आला बाबूराव. तुझ्या घरात आलो या, लई फिरून बांधावरून कल्टी मारून आलो या. आगडींच्या जोरात टेकलो वरात दारात आलो या.
होय.
दुर्गा माते की.
जय देव जय देव जय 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 मंगल मूर्ती मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
तुझी गावात तुझी वर्षाप्रमाण तुझी वेळेवढी सावचाकरी केलेली असा तू मान्य करून घे. या सेवेत मागचा पुढे तुझ्या मागे काय झालं असं तरी तू दुर्गा माते काही चूक ठेवशी तर ठेवू नको. तो लेकरा तुका हयची हय तुका एका एक काय नांदात तू तुझो उत्सव करतात तो दरवर्षी प्रमाण लेकरांका बुद्धी देव काय उत्सव काय करून घेवचो हा तू करून घे. तो लेकरांका पासून परदेशापर्यंत घरा पेडात धंद्या व्यापारात शेती बस सांभाळ येस म्हण महाराजा.
होय महाराजा.
दुर्गा माता की दुर्गेचा.
जय. उठ उठ,
अरे काय उठतो उठत नाही जाऊन कोण बघित नाही.
तू बाजूक राव म्हणतोय. अरे अरे
मयूर पटा.
लोडग्याक सांग, फोन लाव, त्याका फोन लाव सांग जरा. दुसऱ्या दुसऱ्या मोबाईलावरून फोन लाव सांग. अरे नाही, मगाच बसून त्यांका वाटत असेल कोणचो ह्यो.
हे म्हणतात.
हो चांगल्यानीच जावा. तिघां चौघांच ना, तिघांच. उठ जरा, उठ जरा, उठ जरा, उठ जरा, उठ जरा. ए ऐका काय घेऊन फिरा नको. तर मित्रांनो, देवीचं विसर्जन झालेलं आहे आणि उत्तमरित्या देवीचं विसर्जन केलं गेलं आणि गुलालाचा पण कोणताही वापर केला गेला नाही आणि खूपच सुंदर अशा पद्धतीने विसर्जन झालं. आणि आता आम्ही प्रसादी खातोय, तुम्ही पण खायला या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. टाटा आणि बाय बाय.